नमो बुद्धाय, जय भीम.
नमो बुद्धाय, जय भीम.
आज माझ्यासोबत आहेत अलका सुखदेव सानप.
सानप. हां.
ह्या आमच्या मावशी आहेत ज्यांनी बौद्ध धर्म स्वीकारला. आज आपण त्यांच्याकडून समजून घेऊयात की त्यांनी बौद्ध धर्म का स्वीकारला.
जय भीम, नमो बुद्धाय. माझं नाव अलका सुखदेव सानप. माझा जन्म वंजारी समाजात झाला, हिंदू समाजात झाला. माझा जन्म हिंदू समाजात झाला, परंतु काही कारणास्तव मला सत्य शोधायची आवड आहे. सत्याला शोध घेणे माझी आवड होती आणि मला सत्य शोधायची सवयच आहे. मी मानभाव पंथामध्ये होते. मानभाव पंथामध्ये मी चाळीस वर्ष काढली. चाळीस वर्ष मानभाव पंथात काढली. मानभाव पंथाचा पूर्ण शोध घेतला. मी असे चोर आणि ढोंगी असे पाच गुरु केले. किती गुरु झाले माझे?
पाच.
पाच. आणि त्या पाचही गुरूंना मी लात मारली आणि बाबासाहेबांना आणि बुद्धांचा स्वीकार केला.
बरं, तुम्ही तुम्हाला बाबासाहेब आणि अं, बुद्धाच्या बद्दल माहिती कुठून मिळाली?
हां, मला लहानपणापासून बाबासाहेबांची आवड होती, बुद्धांची आवड होती. मी खूप शोध घेतला. मी खूप वर्षापासून चैत्यभूमीला जात असते, लहानपणापासून चैत्यभूमीला जायची. मला एकच आवडत होतं गाणं, उद्धारली कोटी कुळे भीमा तुझ्या जन्मामुळे. तर मी बोलले, अरे एवढे देव आहे, धर्म आहे, सगळे, पण कोणीच सांगत नाही उद्धारली कोटी कुळे भीमा तुझ्या जन्मामुळे. बघू तरी कसं काय भीमाने कोटी कुळाचा उद्धार केलाय, एकदा वाचून तरी बघू.
हम्म.
म्हणून मी सत्य वाचण्याचा शोध केला, प्रयत्न केला आणि मला जे काही सत्य भेटलं ते सत्य मी स्वीकारलं. बुद्ध स्वीकारला, धम्म स्वीकारला, बाबासाहेब स्वीकारले, महात्मा ज्योतिराव फुले स्वीकारले, शाहू महाराज, मा शिवाजी महाराज यांचा सर्वांचा मी अभ्यास केला आणि मी धम्माला शरण गेले. चाळीस वर्ष मी मानभाव पंथात राहिले, परंतु मला मानभाव पंथामध्ये दगडं पुजून पुजून येडी झाली होती मी, येडी. पण जेव्हा मी बुद्धांचा धम्म वाचला, बाबासाहेबांना वाचलं, त्यावेळेस मी जेवढे घरातले देव होते ना तेवढे कचऱ्याच्या डब्यात नेऊन टाकले. जय भीम, नमो बुद्धाय.